नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांवरती स्वामी महाराजांचा असंच अखंड आशीर्वाद राहो ही स्वामीचरणी प्रार्थना आहे. तर आज बुधवार, जो की कार्तिक आपलं महिना चालू आहे आणि आज जे आहे जे कार्तिक भगवान आहेत, जे की भगवान शंकरांचे ज्येष्ठ पुत्र आहेत, त्यांचा आज दर्शन घेणं हा खूपच शुभ काळ मानला जातो. या दर्शन घेतल्याने तुमचे सात जन्माची दारिद्र्य दूर होत असते आणि काही करावयाची सेवा आहे जेणेकरून तुमचा जो पुढचा येणारा वर्ष आहे तो धनधान्याने समृद्धीने संपन्न असणार आहे. तर कोणती सेवा आहे ती आपण पूर्ण व्हिडिओमध्ये पाहूया. आज बुधवार, त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून आहे. आज पौर्णिमा जे सहा वाजून एकोणपन्नास सायंकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत पौर्णिमा आहे आणि आज कार्तिक महाराजांची दर्शन याचा शुभ काळ असं आहे, म्हणजे पुण्यकाळ आहे. परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा अक्कलकोट येथे असते असत होते तेव्हा कधीकधी वेद पुराणातील काही श्लोक, काही अभंग, काही दोहे ते म्हणत असतात म्हणत होते आणि त्या दोहेमध्ये, त्या अभंगामध्ये श्री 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 कार्तिक स्वामी दर्शनाचे किती अनन्य साधारण महत्त्व आहे हे त्यांच्या दोहेमध्ये आपल्याला समजून यायचे. कार्तिका कृतिक योगे यह कुर्यात स्वामी दर्शनम सप्तजन्म भवेत विप्रो धनाढ्यो वेद पारागः, असं हा दोहा, हा अभंग आहे. याचा अर्थ असा आहे की कार्तिक महिन्यातील कृतिका नक्षत्रावर जो मनुष्य श्री कार्तिक स्वामींचे दर्शन घेतो त्यास सात जन्म दारिद्र्य येत नाही, तो धनवान होतो, त्याची तीक्ष्ण बुद्धी प्राप्त होतो त्याला आणि तो वेदशास्त्रामध्ये पारंगत होतो. म्हणूनच आजचा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वाचा, अतिशय पुण्याचा असा आहे. आज कार्तिक भगवानांचे दर्शन करणं खूप शुभ मानलं जाणार आहे. पौर्णिमा जे आहे ते सहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत आहे आणि त्याच काळामध्ये आपल्याला कार्तिक स्वामींचे जर तुम्ही दर्शन घेणार आहे तो शुभ आहे. आणि त्यासोबतच आपलं जे सत्यनारायण जर कोणी तुम्ही दर महिन्यातल्या सत्यनारायण जर करत असाल तर याच काळामध्ये करणं हा पण अतिशय पुण्यकारक असणार आहे. कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तीन गोष्टी जेव्हा एकत्र येत असतात तेव्हा म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळात कृतिका नक्षत्र असते तेव्हा श्री कार्तिक यांचे जे दर्शन तुम्ही घेणार आहे तो अति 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 शुभकाल असं मानला जातो. तसंच श्री कार्तिक स्वामी हे बल, बुद्धी देणारे, साहस देणारे आणि यशस यश देणारे यांचा हा प्रतीक मानला जातात. तो जे कार्तिक आहे ते शिवगणांचे सेनापती आहे, कारण शिवांचा भगवान शंकरांचे जे ज्येष्ठ पुत्र कार्तिक भगवान आहे ते संपूर्ण जे शिवांचे जे समूह आहे त्यांचा त्या गणांचे सेनापती हे आपले कार्तिक भगवान आहेत. आणि कार्तिक महिना, कृतिका नक्षत्र आणि पौर्णिमा या तिन्हींचा जेव्हा संगम असतो त्या वेळेमध्ये कार्तिक भगवानाचे दर जे दर्शन आहे तो धनसंपत्तीकारक आहे. तुमच्या आयुष्यातील जे कर्जबाजारीपण आहे, जे अ तुमच्या आयुष्यामध्ये फेलियर्स येत आहे, जे तुम्ही आयुष्यामध्ये धनाबाबतीत, नोकरीबाबतीत, रिलेशन बाबतीत जे अडचणी असते त्या सगळ्यांसाठी हा खूप उत्तम योग आहे. आणि पैशाची तर टेन्शनच नाही, म्हणजे सात जन्मीची दरिद्री तुमची दूर होणार आहे. कार्तिक स्वामीचे दर्शन घेतल्यानंतर आगामी जो संबंध वर्ष आहे तो तुमचा धनलाभाचा जात असतो आणि आर्थिक अडचणीत कर्जात बुडालेले व्यक्तींनी या पर्वणी काळामध्ये अवश्य दर्शन घ्यायचे आणि कार्तिक स्वामींना प्रार्थना करायची की जे आगामी वर्ष आहे त्यांचे आर्थिक लाभाचे, आर्थिक भरभराटीचं जावं. श्रद्धा असेल तर हा अनुभव नक्कीच येत असतो, कारण जिथे श्रद्धा असते तिकडं भगवंत स्वतः येत असतात मदत करण्यासाठी, आणि जिकडं श्रद्धा नसते तिकडं देवातसुद्धा तुम्हाला माणूस दिसणार आहे, आणि जिकडं श्रद्धा असेल तिकडं मातीत दगडातसुद्धा तुम्हाला देव दिसून येणार आहे. तर आणि स्पेशल या विशेष या काळामध्ये म्हणजे कार्तिक भगवानांचे दर्शन स्त्रियांना वर्ज असतो, पण या पर्वणी काळामध्ये म्हणजे या शुभ काळामध्ये स्त्रिया देखील जे कार्तिक भगवान आहे त्यांचे दर्शन घेऊ शकतात. म्हणजे इतर वेळी स्त्रियांना वर्ज आहे, स्त्री इतर वेळी स्त्री नाही जाऊ शकत, पण या काळामध्ये कार्तिक स्वामींचे दर्शन प्रत्येक स्त्रीसुद्धा करू शकते. म्हणजे याचा लाभ आपल्या स्त्रियांनासुद्धा होत असतो. आणि शक्य झालं तर तुम्ही जा कार्तिक स्वामीचे दर्शन करा, जर नाही शक्य झालं तर तर काय करणार, तर या दर्शनाच्या वेळी म्हणजे ज्यावेळी कृतिका नक्षत्र, कार्तिक महिना आणि पौर्णिमा येत असतं त्या वेळा काळामध्ये तुमच्या सेवा केंद्र असेल, जर तुम्हाला कार्तिक स्वामींचे मंदिर भेटत असेल, तिकडं जाणं शक्य नसेल तर स्वामी केंद्रामध्ये औदुंबराचं जो झाड आहे त्याच्या खाली किंवा घरी पण तुम्ही करू शकता. आता ज्यांच्याकडे केंद्र नाही आहे त्यांनी घरीसुद्धा कार्तिक स्वामींचे जे अठ्ठावीस नावांचा उल्लेख आहे आपल्या प्रज्ञाविवर्धन स्त्रोतामध्ये, जे नित्यसेवेची पुस्तिका आहे त्यामध्ये प्रज्ञाविवर्धन स्त्रोत तुम्हाला मिळून जाईल. त्या प्रज्ञाविवर्धन स्त्रोतमध्ये कार्तिक देवांचे अठ्ठावीस नावांचा उल्लेख केलेला आहे. तो अठ्ठावीस नावा अठ्ठावीस जर पाठ केलं तर विद्याप्राप्ती व शैक्षणिक जे यश आहे ते अवश्य लाभत असते आणि एकाग्रता वाढते आपली मुलांची आणि आपली आपली एकाग्रता वाढते, आपली स्मरणशक्ती वाढते. स्पर्धा परीक्षा असो किंवा कोणतेही इतर परीक्षा असो त्यामध्ये आपल्याला यश मिळत असतो. तर कमीत कमी एकदा तरी हे वाचायलाच हवं. जर अठ्ठावीस नाही झालं, तुम्हाला वेळ नाही आहे, तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या यशासाठी, तुमच्या चांगल्या भविष्यासाठी तुम्ही अठ्ठावीस वेळा नक्कीच करा, आवर्जून करा. तरीसुद्धा जर तुम्हाला वेळ नाही मिळालं तर एकदा तरी आवर्जून नक्कीच वाचायला पाहिजे. आणि त्यासोबतच जे कार्तिक स्वामींचा जो मंत्र आहे, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात, हे या मंत्राचा एक माळ जप अवश्य करावा ही प्रार्थना आहे. कार्तिक भगवानांचा जो प्रज्ञाविवर्धन स्रोत आहे ते तुम्हाला नित्यसेवेची पुस्तिकामध्ये मिळून जाणार आहे, तर आवर्जून करा. आणि यातही जर तुम्ही दिवसभरात कधीही करा, पण जर संध्याकाळी सायंकाळी जर तुम्ही केला तर तोही अतिउत्तम आहे. तर परत एकदा मी सांगू इच्छिते की कार्तिक महिना तसं यावर्षी जो आहे तो अश्विनी नक्षत्र आहे आणि उद्या भरणी नक्षत्र आहे. म्हणजे आपला जो कार्तिक महिन्यातला जो पौर्णिमा आहे, उदयातिथीप्रमाणे पौर्णिमा आपण बुधवारी, आज बुधवारी आपण साजरा करणार आहे. म्हणजे पौर्णिमाचा उपवास म्हणा, सत्यनारायणची पूजा म्हणा, ते आज करणार आहे आपण. तर पौर्णिमा जर आज आहे तर आज अश्विनी नक्षत्र येत असतो. तर या अश्विनी नक्षत्र आहे म्हणून आजच्या दिवशी महिलांनी दर्शन करू नये, पण जर तुम्ही केला असेल तर काही हरकत नाही, पण घरी तरी कमीत कमी तुम्ही प्रज्ञाविवर्धन स्रोत जे आहे त्याचा अठ्ठावीस वेळा पाठ आवर्जून करा. आणि त्यांचा जो कार्तिक महाराजांचा, कार्तिक देवांचा जो मंत्र आहे तो सुद्धा त्याचा एक माळ जप अवश्य करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.